जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
शेतकऱ्यांचं स्वप्न वाहून गेलं, अधिकारी बिनधास्त. माजी आमदार सत्यजीत पाटील यांचा दौरा. शेंबवणेतील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई द्या. शाहूवाडी तालुक्यातील शेंबवणे येथे जलसंधारण विभागाचं अपूर्ण आणि निकृष्ट काम शेतकऱ्यांच्या डोक्यावर कोसळलं. तलावाच्या घळभरणीचं काम पूर्ण होण्याआधीच 2 दिवसांपूर्वी भराव फुटून पाणी आणि माती थेट 30 ते 35 एकर शेतीत घुसली. भात शेती, ऊसाचं मोठं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर माजी आमदार सत्यजीत पाटील यांनी आज तलाव परिसराची पाहणी करून शेतकऱ्यांची विचारपूस केली. सरकारी तिजोरीवर नव्हे तर दोषी ठेकेदार आणि अधिकाऱ्यांच्या खिशातून नुकसान भरपाई द्या, अशी मागणी बहुतांशी शेतकऱ्यांनी यावेळी केली. तलावाला धोका नाही असं सांगणाऱ्या अधिकाऱ्यांचं काम पाण्यात गेलं. पाईप ब्लॉक होणे, माती वाहून जाणे ही नैसर्गिक चूक नव्हे तर प्रशासनाचं मूळ दोष आहे. गावातील गवंडीने लक्ष दिलं असतं तरी ही दुर्घटना टळली असती, अशी चर्चा घटनास्थळी होती. ठेकेदाराची मनमानी, अधिकाऱ्यांचं दुर्लक्षच या घोटाळ्याचं मूळ आहे. शेतकऱ्यांचं स्वप्न वाहून गेलं, आता जबाबदारीचे किसं उघडणं गरजेचं आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी शेंबवणेहून राम करले.